जीवनात मोठा त्याग सचिन भाऊने केला. अनाथांचा माय बाप खरा आज तो झाला. अनाथांचा माय बाप खरा आज तो झाला. अनाथांचा माय बाप खरा आज तो झाला.
माय बाप खरा आज तो झाला. अनाथाचा माय बाप खरा आज तो झाला. अनाथाचा माय बाप खरा आज तो झाला.
जीवनात मोठा त्याग सचिन भाऊने केला. जीवनात मोठा त्याग सचिन भाऊने केला. अनाथांचा माय बाप सचिन आज तो झाला. अनाथांचा माय बाप खरा आज तो झाला. अनाथांचा माय बाप खरा आज तो झाला.
अनाथाचा माय बाप खरा आज तो झालाय. अनाथाचा माय बाप खरा आज तो झालाय. अनाथाचा माय बाप सचिन भाऊ तो झालाय.
बघा, उदारांतकरण लागतं सारं हे पचवाया. उदारांतकरण लागतं सारं हे पचवाया. हे सगळं सहन करायचं, पचवायचं सोपी गोष्ट नाही. अहो, पोटाच्या वर जर माणसाने खाल्लं तर त्याला ते पचत नाही.
नाही.
पण आमच्या सचिन भाऊने सगळं सहन करायचं, पचवायचं चालवलंय.
मग?
सोपी गोष्ट नाही. त्याला फार मोठं मन लागतं, काळीज लागतं.
लागतं.
उदारांतकरण लागतं हे सार पचवाया. लेकरावरती लागते त्यांची, अहो लेकरावरती करावी लागते पाखर परी माया.
लेकरावरती करावी लागते पाखरा परी माया. लेकरावरती करावी लागते पाखरा परी माया.
उदारांतकरण लागतं सार पचवाया. लेकरावरती करावी लागते पाखर परी माया.
लेकरावरती करावी लागते पाखरा परी माया. लेकरावरती करावी लागते पाखरा परी माया.
दुसऱ्याच्या त्या सुखात, दुसऱ्याच्या त्या सुखात मोठा आनंद त्याला, मोठा आनंद त्याला. अनाथांचा माय बाप आज खरा तो झाला. अनाथांचा माय बाप आज खरा तो झाला. अनाथांचा माय बाप आज खरा तो झाला.
अनाथाचा माय बाप आज खरा तो झाला. अनाथाचा माय बाप आज खरा तो झाला. अनाथाचा माय बाप आज खरा तो झालाय.
अशा मोठ्या काळजाचा, अशा मोठ्या काळजाचा दिलदार आज कोणी नाही.
अशा मोठ्या काळजाचा, अशा मोठ्या मनाचा दिलदार आज कोणी नाही. आणि त्यांना साथ करणारी भाग्यलक्ष्मी त्यांची पत्नी साथ त्यांना देई.
भाग्यलक्ष्मी त्यांची पत्नी साथ त्यांना दे. भाग्यलक्ष्मी त्यांची पत्नी साथ त्यांना दे.
मोठ्या मनाचा दिलदार असा कोणी नाही. भाग्यलक्ष्मी पत्नी त्यांची साथ त्यांना देई.
भाग्यलक्ष्मी पत्नी त्यांची साथ त्यांना दे. भाग्यलक्ष्मी पत्नी त्यांची साथ त्यांना दे.
आणि आजच काय, पण इथून पुढे सुद्धा.
हा. हा.
आज बाप आठवणार का हो? बघा, या लेकराला जरा विचारा, या सगळ्याच मुलाबाळांना. आज बाप आठवणार का? तुम्ही सांगा हो तिला, तुम्ही सांगा हो तिला. अनाथांचा माय बाप खरा आज तो झाला. अनाथांचा माय बाप खरा आज तो झाला. अनाथांचा माय बाप खरा आज तो झाला.
माय बाप खरा आज तो झाला. माय बाप सचिन भाऊ तो झाला. अनाथाचा माय बाप खरा सचिन भाऊ तो झाला.
जीवनात मोठा त्याग सचिन भाऊने केला. अनाथांचा माय बाप खरा आज तो झाला.
वा.